नमस्कार, Geeta's veg kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त उपवासासाठी झटपट तयार होणारे वेफर्स कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे वेफर्स उन्हात न वाळवताच आपल्याला लगेचच करता येतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
आपण हे कच्चे बटाट्याचे वेफर्स कसे करायचे पाहूया. आता हे दोन बटाटे आता असे साळून घेऊन चकल्या पाडायच्या अशा ह्या, आणि त्या चकल्या सगळ्या पाडून झाल्या की धुवून घ्यायच्या. ह्या बटाट्याच्या चकल्या अशा करून झाल्या, आता ह्या धुवून घ्यायच्या. ह्या दोन पाण्याने आपण छानपैकी धुवून घ्यायच्या, एकदम स्वच्छ होत्यात आणि कडक होत्यात तळल्यानंतर. ह्या कॉटनच्या कापडावर अशा सुकत टाकायच्या. हे पाणी पूर्ण सुकून घ्यायचं, असे पांगवायच्या आणि पाणी पूर्ण टिपून घ्यायचं. हे 5 ते 10 मिनिटं सगळं पाणी सुकलं ना मग तळून घ्यायच्या. आता छान सुकले, आता हे भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे असे पातळ झाले ना, पातळ काप म्हणजे कडक होतात. जाड जर झाले तर मग ते नरम होतात, ते नाही कडक होत. असे पातळ झाले पाहिजे. आपण किसणीने किसतो त्यावेळेस पातळ किसले गेले. वेफर्ससाठी इंदूर बटाट्याचे वेफर्स होतात चांगले, साधे बटाट्याचे वेफर्स लूज पडतात. आता हे असं एकदम गरम कडक तेल तापू द्यायचे. आता हे छानपैकी तेल तापलंय, आता हे आपण तळायला सुरुवात करूया. गॅस फुलच ठेवायचा म्हणजे कडक होतात ते वेफर्स. आणि पूर्ण भाजलं असं थोडासा बदामी कलर आला की मग काढायचे, म्हणजे नरम होत नाही, कडक होतात. म्हणजे आता चांगले व्यवस्थित झाले. आता थोडंसं मीठ टाकायचं वरूनच.
आता हे 2 ते 3 मिनिटामध्ये कडक होतात. असेच ह्या पद्धतीने आपण बाकीच्या पण संपूर्ण तळून घ्यायचे. चांगलं कडक तेल झालंय, मग आता हे कडक तेलामध्ये चांगले टाकले की मग खुसखुशीत होतात. त्याला चांगलं वर
थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की नंतर हे झाऱ्याने हलवून घ्यायचे.
हा थोडा कलर बदलला की मग पलटी मारलं तरी चालतं, ते दोन्ही बाजू पूर्ण भाजले जातात. हे छानपैकी आता कडक झाल्यात, असे झाले की काढायच्या आणि काढून झाले की झारे असताना थोडंसं मीठ टाकायचं, असं थोडं हलवायचं म्हणजे मीठ लागतं. हे छान कुरकुरीत झालेली आता.
आणि इथे हे आईने केलेले मस्त असे कुरकुरीत वेफर्स तयार आहेत. तुम्हाला हे आईने केलेले वेफर्स कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.